नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. सायली किचनमध्ये असताना अर्जुन येतो आणि सायलीला म्हणतो, मी मधुभाऊंना भेटायला चाललोय, त्यांच्याशी जाऊन बोलतो. जर आपल्याला परमिशन मिळाली आश्रमात जाण्याची तर त्यांच्या मनाची तयारी केलेली बरी. अचानक अश्विनचा आवाज मोठ्याने येतो, मधुभाऊ पहिले तर तुम्ही आमच्या खोलीत यायलाच नको होतं, आलात तर आलात आणि तन्वीला खोटारडी म्हणताय, असं तो मोठ्याने म्हणत असतो. सगळेजण अश्विनकडे येतात. कल्पना म्हणते अश्विनला, काय चाललंय काय तुझं? अरे तुझा आवाज हॉलपर्यंत येत होता. तर लगेच अश्विन म्हणतो, काय चाललंय ना मला विचारण्यापेक्षा ना तुम्ही मधुभाऊंना विचारा, सांगा की तुम्ही इथे येऊन माझ्या बायकोशी उलट तपासणी घेत होतात. तेव्हा सायली म्हणते, आपले वडील जेव्हा प्रश्न विचारतात तेव्हा आरोप करणं म्हणत नाहीत अश्विन भाऊजी, पण ते प्रियाला कधीच कळणार नाही. तर अर्जुन म्हणतो रागाने अश्विनला, तू मोठ्यांशी इतक्या रुडली कधीपासून वागायला लागलास? तर अश्विन परत म्हणतो उलट बोलून की घरात पाहुणे म्हणून राहणारे माणसं जेव्हा माझ्या बायकोवर आरोप करतात ना तेव्हापासून. असं बोलणं ऐकून घरच्यांना आणि सगळ्यांना खूप टेन्शन येतं, दोघा भावांमध्ये भांडणं कशी लागतात म्हणून. असेच अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.